नमस्कार मंडळी, कसं काय? अहो ऐका हो ऐका, राहुल अंजलीची पुढची हटके लव्ह स्टोरी सांगते मी, ऐका. आता अंजली झाली आहे तिच्या निर्णयावर ठाम. ती म्हणाली, राहुल आता जबाबदारी घेण्याचं तुझंही आहे काम. तर मग होतं असं की अंजली म्हणाली राहुलला तर मग होतं असं की अंजली म्हणाली राहुलला, प्रोटेक्शन घ्यायला मेडिकलमध्ये जा आणि स्मार्ट राहा. आपलं प्रेम सुरक्षित ठेवून सजग राहा. इथे राहुलच्या चेहऱ्यावर लागला गोंधळाचा थर. मनात विचार, कोणी पाहिलं तर? लोक बघतील, काय म्हणतील, मित्र हसतील, नावं ठेवतील. आता हे ऐकून अंजली शांत, पण मनात निर्धार. ती म्हणाली, हसू होऊ दे, पण आयुष्याला जपायचं यार. इथे राहुल थोडा नाराज निघाला मेडिकलमध्ये. चेहरा लाजरा बुजरा आणि घाबरलेला. कधी पुढे जाई, कधी मागे वळे. ओळखीचं कोणी दिसतंय का? नजर इकडे तिकडे फिरे. राहुलच्या मनात विचारांचं वादळ. स्वतःलाच विचारतोय, मला हे सर्व जमेल का? आणि हाच तो क्षण जबाबदारीचा आणि हाच तो क्षण जबाबदारीचा, खऱ्या धाडसाचा आणि प्रेमाच्या परीक्षेचा. आता पुढे काय होणार? राहुल समाजाच्या भीतीने मागे फिरेल का? जीवन सुरक्षित करणार की धोक्यात टाकणार? जबाबदारी आणि जागरूकतेची कहाणी पुढच्या भागात उलगडेल खरी राहुलच्या धैर्याची कसोटी. संकोच नाही, संरक्षण हवंच. संरक्षण हीच नात्याची ताकद.